पण पत्रकारितेला, पत्रकारांना विम्याचं सुद्धा कवच आणि संरक्षण सरकारला भविष्य काळामध्ये द्यावं लागेल, कारण त्याला सुद्धा संरक्षणाची गरज आहे. आदरणीय सरपंच काका आलेले आहेत, 25 वर्ष सरपंच होते. मला काय 25 वर्ष सरपंच होण्याचं भाग्य लाभलं नाही, पण मी 25 वर्षाचे वर्तमानपत्र माझ्याकडे आहे. आज मी वर्तमानपत्र रद्दीला घालत नाही. दर महिन्याचं वर्तमानपत्र त्याचं बाइंडिंग करून आम्ही ठेवतो. असं 25-30 वर्षाचे वर्तमानपत्र माझ्याकडे आहे. त्याचं कारण वक्ता हा जिवंत राहायचा असेल तर त्याला पाठीमागं कोण काही बोलला त्याचा संदर्भ त्याच्या हातात असला पाहिजे. कारण आम्हा नेते मंडळींना सवय झालेली आहे की लोकांची मेमरी शॉर्ट फॉर्म आहे, ते लगेच विसरतात. खरं जर बघितलं तर या ठिकाणी बोलत असताना पत्रकार हा जीवावर उतारून काम करत असतो. मी आज सहज एक माहिती घेत बसलो. जगभरामध्ये 134 पत्रकारांच्या निर्घृण हत्या झालेल्या आहेत. संख्या जास्त आहे, पण 134 जे पत्रकारांच्या हत्या झाल्या त्या अत्यंत वाईट. युद्धभूमीवर काम करत असताना, म्हणजे सिरियामध्ये 65, इराकमध्ये 51, फिलिपिन्समध्ये 14 आणि भारतामध्ये 13 पत्रकारांच्या हत्या झालेल्या आहेत. अगदी काल परवा भ्रष्टाचार उघड करणारे मुकेश चंद्राकर हे छत्तीसगडमधले पत्रकार आहेत. त्यांचं पहिल्यांदा अपहरण झालं आणि नंतर त्यांची हत्या झाली. निश्चितपणानं सरकारनं तुमच्यासाठी महामंडळ निर्माण केलं, मी त्याबद्दल सरकारचं अभिनंदन करतो. पण पत्रकारितेला, पत्रकारांना विम्याचं सुद्धा कवच आणि संरक्षण सरकारला भविष्य काळामध्ये द्यावं लागेल, कारण त्याला सुद्धा संरक्षणाची गरज आहे. अलीकडं जो पत्रकार आपल्या बाजूने लिहितो त्याचं कौतुक वाटतं, जो विरोधात लिहितो त्याला निरोप येतो.
आणि पत्रकारांची बी जसं आता जातीपातीचं राजकारण झालं सुरू, तसं पत्रकारांच्यात बी आहे. मग नरके साहेब आपल्या पाहुणे आहेत, ते आपल्या जातीचे आहेत, मग नरके साहेबांचं कौतुक करायचं. सदाभाऊ आपल्या जातीचा नाही, आपला पाहुणा नाही, सदाभाऊच्या विरोधातल्या. म्हणजे जातीपातीची लागण ही आज सगळ्या क्षेत्रामध्ये आलेली आहे. अगदी बीडला सरपंच संतोष देशमुखांचा खून झाला, त्या खुनाचा सगळी पार्श्वभूमी बघितल्यानंतर, कारण मी स्वतः तिथं जाऊन आलो, माझ्या एक लक्षात आलं, म्हणजे या ठिकाणी मला जांभेकरांची एवढ्यासाठी आठवण होती. पत्रकारांना मी सांगेन की आता आपल्यावर जबाबदारी आहे. क्रिकेटच्या मॅच मध्ये जो संघ जिंकतो त्याचे समर्थक जल्लोष करतात, जो संघ हरतो त्याचे समर्थक डोळ्यामध्ये आसू आणून घरी जातात. आज माणसांच्या मुडद्यामध्ये सुद्धा तो कुणाच्या संघाचा आहे, तो कोणत्या जातीचा आहे, मग तो कोणत्या जातीच्या किंवा कोणत्या वर्गाच्या लोकांनी त्याचा मुडदा पाडलाय. मुडदा पडणारे रडत आहेत आणि मुडदा पाडणारे जल्लोष करत आहेत. म्हणजे एवढी वाईट भारत पाकिस्तान सारखी आमच्यामध्ये माणुसकीमध्ये सुद्धा दरी निर्माण झालेली आहे. ही दरी कुठंतरी आम्हाला खऱ्या अर्थानं पुसावी लागेल.